विघ्नहर्ता गणरायाच्या आगमनानंतर सुखसमृद्धी व सौभाग्याचे प्रतीक असलेल्या गौरीचे आगमन झाले असून भाद्रपद महिन्यात शुद्ध पक्षात अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीचे आगमन होत असते. घराघरात सुखसमृद्धी यासाठी गौरीचे पूजन केले जाते. आज दिनांक अकरा सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात दुपारी दोन वाजता गौरीला छप्पन्न भोगचा नैवेद्य देण्यात आला असून घरोघरी गौरीची मोठ्या उत्साहात जळगाव शहरामध्ये स्थापना करण्यात आली आहे. जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनी येथे तसेच विविध ठिकाणी गौरीची स्थापना करण्यात आली आहे. आज छप्पन्न भोगचा नैवेद्य गौरीला देण्यात आला.